नमस्कार. आता इरावती आणि मालविका आणि तिचा ड्रायव्हर त्या तिघांनी मिळून पार्वती आजीला चांगलंच अडकवलेलं असतं, चांगलंच फसवलेलं असतं. पार्वती आजी आता इरावतीच्या जाळ्यात अडकलेली असते. आता इरावती म्हणते, आता मी काही तुला सोडणार नाही. माझ्याबद्दल सगळ्यांना सांगायला जातेस काय? माझ्या विरोधात पुरावे गोळा करतेस काय? आता मी तुला सोडत नसते. आता पार्वती आजी घाबरते. पार्वती आजीला कळून चुकतं की आपली फसवणूक झाली आहे आणि हे सगळं या इरावतीने आणि मालविकाने केलं आहे. पार्वती आजीला मोठा धक्का बसतो. आता इरावती म्हणते, आता या म्हातारीला आपण सोडायचं नाही. आता इरावती पार्वती आजीला बांधून ठेवते, किडनॅप करते आणि दुसऱ्या ठिकाणी गाडीतून घेऊन जात असते. तर इकडे अक्षय, रमा आणि आरोही तिघंही छानपैकी बाहेर एन्जॉय करत असतात. तिघंही खूप काही खात असतात आणि आता काळोख पडलेला असतो. अक्षय म्हणतो, चला आता किती खाणार आहात, नाहीतर तुम्हालाच त्रास होईल, घसा बसेल, आजारी पडाल, आता आपण घरी जाऊया. आरोही खूपच खुश असते. आता इरावतीची गाडी तिथूनच जात असते आणि अचानक तिथे गाडी बंद पडते. आता इरावती घाबरते, म्हणते, अरे गाडी का थांबवलीस? तेव्हा तो म्हणतो ड्रायव्हर, थांबवली नाही मॅडम, बंद पडली. आता पार्वती आजीचं लक्ष जातं अक्षय रमाकडे. तिथे अक्षय रमा बसलेले असतात, पण पार्वती आजी बोलू शकत नाहीत कारण त्यांच्या तोंडाला बांधलेलं असतं. तरी त्या ओरडण्याचा प्रयत्न करत असतात, पण मालविका तिचं तोंड दाबते. जोरात तोंड दाबल्यामुळे पार्वती आजीला बोलता येत नसतं. आता रमाचं लक्ष त्या गाडीकडे जातं. रमा अक्षयला म्हणते, अहो बघा ना, त्यांची गाडी बंद पडली आहे. अक्षय म्हणतो, मग आपण काय करायचं? रमा म्हणते, आपण त्यांना मदत करूया ना. तेव्हा अक्षय म्हणतो, ठीक आहे चल. आता अक्षय, रमा, आरोही तिघंही गाडीजवळ येतात. अक्षय विचारतो, काय झालं? तेव्हा तो इरावतीचा ड्रायव्हर म्हणतो, काही नाही काही नाही. तेव्हा अक्षय म्हणतो, काही प्रॉब्लेम आहे का? गाडी बंद पडली आहे का? मी बघू का? तेव्हा इरावतीचा ड्रायव्हर म्हणतो, नाही काही नाही, काही गरज नाही आहे, आम्ही आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू, तुम्हाला आम्हाला मदत करण्याची काही गरज नाही. तेव्हा अक्षय रमाला म्हणतो, चल इथून, ज्यांचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं, कशाला यांची मदत करायला आलो, किती उलट बोलतायत हे आपल्याला. तेव्हा रमा म्हणते, हो थांबा जरा. आणि रमा आतमध्ये गाडीत सारखं बघत असते. रमाला काहीतरी संशय येतो. आता इरावती मालविका घाबरतात. मालविकाने जोरात पार्वती आजीचं तोंड दाबलेलं असतं. अक्षय रमाला घेऊन जात असतो. रमा म्हणते, थांबा हो. आता रमा म्हणते, दार उघडा. आणि रमा दार उघडायला सांगते, पण इरावती मालविका दार उघडत नसतात. तेव्हा रमा अक्षयला म्हणते, अक्षय काहीतरी नक्कीच गडबड आहे, या गाडीत ना हे कुणाला तरी किडनॅप करून घेऊन जात आहेत, तू पोलिसांना फोन कर. तेव्हा आता इरावती, मालविका आणि त्यांचा ड्रायव्हर घाबरतो. अक्षय म्हणतो, दार उघडा, कुणाला घेऊन जाताय तुम्ही आणि काय करताय, दार उघडा नाहीतर मी पोलिसांना बोलवेल. आता ड्रायव्हर घाबरतो, तो म्हणतो, मॅडम दार उघडा. इरावती आतून दार उघडते. तर रमा आतमध्ये जाऊन बघते तर मालविकाने पार्वती आजीच्या तोंडावर जोरात हात धरलेला असतो, तिचं तोंड दाबलेलं असतं. ते बघून रमा अक्षयला धक्का बसतो. अक्षय आता मालविका आणि इरावतीला तिथेच सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, आता मी तुम्हाला सोडणार नाही, माझ्या आजीला त्रास देता का? आणि तो म्हणतो, आता मी तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात देणार. पार्वती आजी घाबरलेली असते, ती रमाकडे लगेच येते धावत आणि तिला मिठी मारते. ती खूप घाबरलेली असते. रमा विचारते, काय झालं आजी? आजी घडलेला प्रकार रमा अक्षयला सांगते. आता पार्वतीने सांगितल्याबरोबर मालविका आणि आता इरावतीचं अक्षय काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.